विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक बोधकथा पाहणार आहे. बोधकथेचे नाव आहे मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार. जबलपूर नावाचे एक गाव होते. गावात एक मोठा व्यापारी राहत होता. त्याच्या दुकानात नेहमी गिरायकांची रेलचेल असे, त्यामुळे त्यास नफाही जास्त मिळत होता. पण दुकानाचे वाढीबरोबरच दुकानात मोठ्या प्रमाणात उंदरांचा उपद्रव वाढला होता. उंदरांची संख्या झपाट्याने वाढत होती. उंदरामुळे दुकानातल्या मालाचे मोठे नुकसान होत होते. व्यापाऱ्याने उंदराचे बंदोबस्तासाठी एक मांजर आणले. मांजराला दररोज उंदरांची सहजासहजी शिकार करता येऊ लागली. त्याने उंदरांची संख्या कमी होऊ लागली. आपली संख्या कमी होत असल्याने त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली. उंदरांनी आपली सभा बोलवली. सभेमध्ये मांजराचा बंदोबस्त कसा करायचा याविषयी चर्चा चालू झाली. काही वृद्ध उंदरांनी मांजरापासून जपून राहण्याचा सल्ला दिला. याशिवाय दुसरा काय उपाय आहे का, असा एक उंदीर म्हणाला. मांजराचे पाय मऊ असल्याने त्याच्या पायाचा आवाज येत नाही. आपणास त्याची चाहूल लागत नसल्याने ते आपल्यावर पटकन झडप टाकते. यावर एक तरुण उंदीर म्हणाला, आपण जर मांजराच्या गळ्यात घंटा बांधली तर त्याचे येण्याचे आपणास चाहूल लागेल आणि आपण सावध होऊन लपू शकेल. या युक्तीने सर्वांनाच आनंद झाला. मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची ठरली. तरुण उंदराला आपल्या युक्तीबद्दल अभिमान वाटू लागला. सगळे त्याची स्तुती करू लागले. मगापासून गप्प बसलेला एक म्हातारा उंदीर म्हणाला, अरे तुमचे सगळे बरोबर आहे, पण मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कुणी? आता मात्र सर्वजण गप्प झाले. इतक्यात मांजराने सभेतील एका उंदरावर झडप घातली आणि त्यास गटम केले. तसे सर्व उंदीर उंदरांनी पळ काढला. तात्पर्य, अंमलात न येणारा उपाय कुचकामी असतो, हे नेहमी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.